श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात, तुझा धावा मी ऐकला आहे. आता प्रतीक्षा संपली आणि ती घटका येऊन पोहोचली तुझी सर्वात मोठी इच्छा साकार होण्याची, अगदी काही मिनिटातच. त्यामुळे या मंत्राला संपूर्ण ऐक, अर्धवट सोडू नको. ते पाप तुझ्या डोक्यावर घेऊ नको, कारण मंत्र साक्षात ब्रह्मांड नायक स्वामी समर्थांचा आहे. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा तू खूप कष्ट सहन केलेस, अपमान सहन केला, तू खूप दिवस एकटक वाटेकडे बघत आहेस आणि डोळ्यात अश्रू थांबत नाहीत, पण तरीसुद्धा तू मन डगमगू दिले नाही आणि म्हणूनच आजचा दिवस तुझ्यासाठी सूर्यप्रकाशासारखा प्रखर आहे, कारण आजचा दिवस तुला जे हवे ते देणार आहे, परंतु असेही चांगले काहीतरी देणार आहे ज्याची तू कधी कल्पनाही केली नसेल. स्वामी म्हणतात, येत्या काही मिनिटातच तुझी मोठी इच्छा पूर्ण होणारच आणि हे वचन मीच तुला दिलेले आहे, मीच तुला आशीर्वाद दिला आहे. तुझे दुःख मला पाहवत नाही, तुझ्या मनाला मी रडवणार नाही. कधीतरी तू मला प्रार्थना करत होता आणि म्हणत होता, स्वामी आता सर्व काही तुमच्यावर सोपवले आहे आणि आज मी तुला वचन देत आहे, होय मीच तुला यशस्वी बनवणार आहे, मी तुला हरू देणार नाही. माझे तू नाव घेतलेस ना मनापासून, अगदी निरागस अश्रूंनी, म्हणूनच माझे नामस्मरण केलेस. आज मी तुला तुझ्यासाठी पुढे आलो आहे. आज तू मला सर्व काही सांग आणि मन हलके कर, कारण मला माहीत आहे तुला काय हवे आहे. तू फॉर्म जो भरला आहेस आणि तू वाट पाहत आहेस ती नोकरी जी तुझ्या नशिबाच्या थोडी दूर आहे. त्या मोबाईलवर तुला असे वाटते की तुझ्या प्रिय व्यक्तीचा मेसेज यावा, तुला कॉल जो तुझे जीवन बदलू शकतो, जी संधी तुझ्या हातात यायला पाहिजे. स्वामी म्हणतात, सगळं काही तुझ्या हातात आहे. ही वेळ अतिशय शुभ आहे. तुझा जीवन प्रवास एका चांगल्या मार्गाने सुरू होणार आहे. हीच ती वेळ आहे. हो किंवा नाही यामध्ये माझा निर्णय फरक करतोय. स्वामी म्हणतात, तुझ्या मनातील साठलेले दुःख, नकारात्मक शक्ती किंवा उदासीनता, कोपरा तो मी नष्ट करणार आहे. तिथे मी माझ्या आशीर्वादाचा दिवा लावणार आहे. जिथे तुझ्या इच्छांना मोकळी वाट मिळत नाही तिथे मी दार उघडणार आहे. स्वामी म्हणतात, ज्या गोष्टी उशिरा येतात त्या अतिशय खास असतात आणि त्यांचे येणे म्हणजे रहस्य असते. थोडा शांत राहा, मन स्थिर कर, मी सगळे पाहत आहे. वाट पाहत थांब. आता वेळ आली आहे. मी सर्व काही देणार आहे. तुझं घर, तुझं काम, तुझं नशीब सगळं नव्याने आकार घेणार आहे. जी गोष्टी तू अगदी मनापासून आणि अतिशय कष्टाने करत होतास, परंतु ती गोष्ट तू करू शकला नाही, अंतःकरणातून तुला वाटत होते की ही गोष्ट व्हायला पाहिजे, ती गोष्ट यश म्हणून तुझ्यासमोर येणार आहे. किती वेळा तू विचार केला, कधी मिळेल मला यश? किती वेळा माझ्याशी भांडलास, स्वामी का ऐकत नाही माझे? स्वामी म्हणतात, हे सगळं मनातून काढून टाक. आता मी स्वतः सांगतोय, तुझ्या जीवनात आता दिव्य प्रकाश येणार आहे. इच्छा जी तुझ्या हृदयात खोल रुतून बसली, जी बोलता येत नाही, फक्त जाणवत आहे, आज ती पूर्ण होणार. मी तुझे अंतःकरण ओळखतो, मी तुझी व्यथा ओळखतो आणि माझ्या बाळा, मला तुझ्या डोळ्यात अश्रू पाहायचे नाहीत असं मी ठरवलंय. स्वामी म्हणतात, तू श्रद्धा आणि विश्वास ठेव. तू ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतास ती वेळ आता आली आहे. मी दारातच उभा आहे. तुझे भविष्य मी मी अकल्पनीयरित्या आनंदात बदलणार आहे. फक्त शांत राहा. मनात कसलेच नकारात्मक काहूर नको. विश्वासाचा दिवा लाव. स्वामी म्हणतात, मी तुला रिकामे पाठवणार नाही. आज मी तुला जे सर्व काही देणार आहे, जे तू इतके दिवस इच्छेच्या स्वरूपात मला मागत होतास, ते सर्व काही आज तुला मिळणार आहे. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.